आज दिनांक सत्तावीस सहा दोन हजार चोवीस रोजी मंगळवेढा उप बांधकाम उपविभाग मंगळवेढा या ठिकाणी आम्ही पाटील साहेबांना निवेदन देण्यासाठी आले असता म म सुस्तावलेले पाटील साहेब निवेदन न घेता इथून त्यांनी पळ काढलेला आहे. आम्ही सातत्यानं एअरटेल कंपनीने केलेल्या कामाची पाहणी करून त्यांच्यावरती कारवाईची सतत मागणी करत असताना यांनी कुठल्याही प्रकारचं त्यावरती कारवाई न करता ते निघून गेलेले आहेत. तरी या सुस्तावलेल्या अधिकाऱ्याविरोधात शासनाने कठोर कारवाई करून यांना कामावरून तातडीने बड बडतर्फ करावे अशी मागणी प्रहारच्या वतीनं मी करत आहे.
नमस्कार, मी राजकुमार स्वामी, प्रहार तालुका अध्यक्ष मंगळवेढा. या ठिकाणी प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने सहाय्यक अभियंता असतील, अधीक्षक अभियंता असतील, यांना अनेक वेळा आम्ही निवेदन दिलेत, परंतु निवेदन देऊनसुद्धा या ठिकाणी कुठल्याही प्रकारच्या कामाला सुरुवात या ठिकाणी झालेली नाही. आचारसंहिता संपल्यानंतर आम्ही लगेच कामाला सुरुवात करतो असा आम्हाला या ठिकाणी शब्द देण्यात आला होता, परंतु आचारसंहिता संपून दिव संपूनसुद्धा संपून वीस दिवस झालेत तरीसुद्धा अजून कुठल्याही कामाला या ठिकाणी सुरुवात झालेली नाही. त्यासाठी आज या ठिकाणी ऑफिसला भेट देऊन कामाला कधी सुरुवात करणार अशा प्रकारची विचारणा करण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. परंतु या ठिकाणी सहाय्यक अभियंता या ठिकाणी मुंबईला गेल्याचं आम्हाला या ठिकाणी कळलेलं आहे. सहाय्यक अभियंता मुंबईला गेलेत म्हटल्यानंतर आम्ही पाटील साहेबांना विनंती केली की आमचं निवेदन आपण स्वीकारावं, परंतु पाटील साहेबांनी सरळ निवेदन घेण्यास नकार दिला आणि तात्काळ या ठिकाणी इथून पळ काढण्यात आलेलं आहे. त्यामुळे या अधिक या कर्मचाऱ्याची तात्काळ निलंबन करण्यात यावं. त्याचबरोबर ज्या काही आम्ही मागण्या केल्या होत्या त्या मागण्यांची पूर पूर्तता या ठिकाणी लवकरात लवकर करावी. येत्या चार दिवसामध्ये जर कामाला सुरुवात नाही झाली तर प्रहारच्या वतीनं या ठिकाणी कार्यालय ताब्यात घेऊन एक तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा या ठिकाणी इशारा देतो.